खरं तर सकाळी 8 वाजता आमदार साहेबांचा फोन आला. त्यांनी सांगितलं का या धरणातून पाणी सुटलेलं आहे आणि सगळे शेतकरी असंख्य या ठिकाणी जमले. आता आमदार साहेब खाली पॉवर हाऊसमध्ये बसलेले आहेत कार्यकर्त्यांसमवेत. खरं तर पॉवर हाऊस बंद करून ते खाली बंद केले आणि या अधिकाऱ्यांनी अचानक कॅनलचं पाणी सोडलं. कॅनलचं पाणी सोडलं, कळाल्या कळाल्या लगेच सत्यशील दादा आले, अशोक दादा आले, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आले. आता तेही पाणी बंद केलं. आणि हा जो प्रकार चालला आहे, आज रविवारची सुट्टी पाहिली, अधिकारी फोन बंद करून बसलेत. हे अधिकाऱ्यांचं संगनमताने, खरं तर यातले 2 अधिकारी नगरचे आहेत, महत्त्वाचे 2 अधिकारी. पुण्याचा एक अधिकारी असेल, आपल्या इथे एक अधिकारी आहे, ते नगरचे अधिकारी आहेत, 2 महत्त्वाचे. आणि नगर जिल्ह्यासाठी त्यांनी हे केलेला हा प्रयत्न आहे. खरं तर लोकप्रतिनिधीला अंधारात ठेवून त्यांनी केलेला हा प्रयोग आहे. आणि आज रविवारचा दिवस पाहून आता आपण फोन लावतो त्यांचे मोबाईल बंद आणि पाणी सोडायला सांगताना अधिकाऱ्यांचे यांना फोन येतात ते. म्हणजे हा प्रकार काय तर यासाठी पहिला जे देवकर राव साहेब आहेत आपल्या तालुक्यातले, ह्या अधिकाऱ्याचं निलंबन होणं गरजेचं आहे. कारण घरका भेदी लंकाडा आहे म्हणतात तशातला प्रकार आहे. आपलाच आपल्याला खबर देत नाही, त्याच्यामुळे हा प्रकार घडतोय. नाही तर पाणी सोडायची, पाणी खाली जायची परिस्थिती येणार नाही. खरं तर आता सगळे लोकप्रतिनिधी जागरूक झाले आहेत, सत्यशील दादा आक्रमक झाले आहेत, आमदार साहेब कार्यकर्त्यांसह खाली बसलेत, समेत अशोक दादा आहेत, सगळे शेतकरी आक्रमक झाले आहेत. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पाणी खाली जाणं आता शक्य नाही आहे. जर तशी परिस्थिती झाली तर अधिकारी जर कुठल्या शेतकऱ्यांचं जर डोकं फिरलं तर अधिकाऱ्यांची डोकं फोडली जातील आणि याला जबाबदार प्रशासन राहील, याला जबाबदार आम्ही सगळे राहणार नाही, हे प्रशासनाला या निमित्तानं सांगतो. अजून शेतकरी इथं ठांग मांडू नये, मग तुम्ही किती सिक्युरिटी ठेवा, किती पोलीस इथं यंत्रणा ठेवा, याचा काही फरक पडणार नाही. कारण याला जबाबदार सगळे अधिकारी आणि नगर जिल्ह्याचं चाललेलं आहे प्लॅनिंग आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही सर्वे करा, 2 अधिकारी नगरचे आहेत बघा तुम्ही, आणि त्या अधिकाऱ्यांचा हा प्लॅनिंग रविवार पाहून सगळे केले आहेत, मोबाईल बंद करून बसलेत. पण आता इथून पुढच्या काळामध्ये आपलंही गाफील राहणार नाही. आता आपण गाफील राहिल्याचा हा परिणाम झाला आहे, पण इथून पुढे आपण आता सावध झालो, इथून पुढे शेतकरी सावध झालेला आहे. सर्व सत्यशीलदादा असतील, अशोकदादा असतील, आमदार साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे शेतकरी आक्रमक होऊन इथून पुढे पाणी जाऊन देणार नाही खाली. आपण देवकर राव साहेब आहे, इथं सूर्यवंशी आहेत. आम्ही आता वरती धरणावर आलो, इथं पाणी बंद करायला, इथं सूर्यवंशी होते. ते म्हणले देवकर राव साहेबांच्या फोनवर पाणी सोडले. म्हणले किती वाजता? म्हणले 11 वाजता सोडले. म्हणलं तुम्ही फोन लावा, म्हणले मोबाईल बंद आहे. मग यांना पाणी सोडताना त्यांचे फोन येतात आणि आपण यांना फोन करा म्हणलं का त्यांचे मोबाईल बंद असतात. म्हणजे हे अधिकाऱ्यांचं संगनमतानी नगरच्या सूत्रानुसार हे सगळं आलते. 2 अधिकारी नगरचे त्याच्यात.
पाणी ॲक्च्युली 8 वाजता सोडले,
ते खालचं सोडलं होतं पॉवर हाऊसचं. आता कॅनल त्यांनी 11 वाजता सोडला होता.
या ठिकाणी
एक इंग्रजांची रीती जी होती, फोडा जोडा आणि राज्य करा, अशा पद्धतीने तालुक्या तालुक्यामध्ये लोकांमध्ये एक भांडणं लावून प्रशासनाने एक चुकीचा निर्णय घ्यायचा एक प्रयत्न या ठिकाणी केला गेला होता की आपल्या हक्काचं पाणी जे आपलं तालुक्याचं आहे, आपल्या सर्व मायबाप जनतेचं आहे, हे पाणी या ठिकाणी सोडण्याचा एक प्रयत्न या ठिकाणी केला होता. या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव जमलेले आहेत, या ठिकाणी सर्व नागरिक जमलेले आहेत. आज आपण ह्या माईडो धरणाच्या भिंतीवरती या ठिकाणी उभे आहोत. निश्चितच सत्यशीलदादांनी ज्याप्रमाणे त्या ठिकाणी इशारा दिलेला आहे, दादांच्या इशाऱ्याच्या अनुषंगाने तालुका ज्यावेळेस येईल, जेव्हा तालुक्यातील आम जनतेचा प्रश्न असेल, शहर जनतेचा प्रश्न असेल, तेव्हा तुम्ही आम्ही सगळी मंडळी राजकीय जोडे बाजूला काढून खऱ्या अर्थाने सगळी मंडळी एका ठिकाणी एका दिलाने या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि निश्चितच हे ऐक्य हे इथून पुढच्या काळात देखील असंच राहील असा आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर कधी असा कुठलाही चुकीचा निर्णय घेण्याचा कधी प्रयत्न केला तर या ठिकाणी मी निक्षून सांगतो की पहिल्यांदा अधिकाऱ्यांना धरणाने फेकलं जाईल आणि त्यानंतर आपण सगळे जलसमाधी घेऊयात. कारण ज्या अधिकाऱ्यांना आपण प्रेमाने सांगून या ठिकाणी कुठल्या गोष्टी होत नसतील आणि प्रशासन जर AC रूममध्ये बसून जसं कुठल्या प्रकारचा चुकीचा निर्णय घेणार असेल, सर्वसामान्य जनतेच्या ठिकाणी जे होरपळ होत आहे, आज दुर्दैवाने निसर्गाची अवकृपा आपल्याला झालेली आहे. लोकांच्या भावनेचा आम्ही 100% आदर करतो, पण आपण काही साधू संत मंडळी नाही आहेत की आपण आपलं काढून लोकांना देण्यासाठी. जे आपलं आहे ते आपलं आहे, जे लोकांचं आहे ते लोकांचं आहे. निश्चितच या ठिकाणी सगळी मंडळी या ठिकाणी आलेला आहात. तालुक्यातील उद्रेक इथून पुढच्या काळामध्ये, शहरातील उद्रेक इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात होऊ नये याची प्रशासनाने या ठिकाणी I1 news माध्यमातून असेल त्या ठिकाणी दखल घेण्यात यावी. आणि येणाऱ्या काळामध्ये जर असा कुठला निर्णय घेण्यात आला तर सर्व पक्षीय मिळून या ठिकाणी मोठं असं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि प्रशासनाला या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी या आंदोलनाची घ्यावी लागेल. निश्चितच आपण सगळे मंडळी या ठिकाणी अशा पद्धतीने एकत्र आलेलं असताना हे जे प्रेम, हे जे ऐक्य आहे आपल्या इथून पुढच्या काळामध्ये येणाऱ्या संकटाला आपल्या सगळ्यांना सामोरं जायचं आहे. निसर्गाची कृपा अशी आपल्याला चांगली व्हायला पाहिजे आई अशी तुळजाभवानीच्या प्रार्थना करतो. आणि आजचं हे जे आंदोलन आहे आणि आजचा हा झटका आहे आपण प्रशासनाला दिलेला आहे, प्रशासनाने त्याप्रमाणे निर्णयाची 100% अंमलबजावणी केलेली आहे. या ठिकाणी सोडलेलं पाणी ते तातडीने आता त्या ठिकाणी थांबवायचं या ठिकाणी बंदोबस्त करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना असंच ऐक्य ठेवून येणाऱ्या काळाला परिस्थिती सामोरं जावे असा आशा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
ज्यावेळेला दादांनी सांगितल्याप्रमाणे नगर जिल्ह्यातले अधिकारी माणिकडोह डॅमो किंवा आपल्या कुकडी प्रोजेक्ट या ठिकाणी आहे जुन्नर तालुक्यामध्ये, तर ते अधिकारी इथले आणि तिथले सगळे खोटे बोलतात. अधिकाऱ्यांना एक प्रश्न आहे आपल्या सर्वांच्या वतीनं का अधिकाऱ्यांनी जे पाणी नगरला न्यायचे ते द्या, आमचं म्हणणं काही नाही, पण ते पाणी नेमकं कुठं जाते? ह्या ऐन एप्रिल मेच्या सीझनमध्ये आत्ताही ते पाण्याचा नको तो उपयोग होतोय. सगळ्यात जास्त जुन्नरपासून येडगावपर्यंत पाहिलं किंवा वडदपासून पूर्वेकडच्या नदीपर्यंत पाहिलं तर सगळ्या नद्या कोरड्या आहेत. पण तुम्ही निघूत जवळ्यापासून जर पुढं गेलात तर सगळ्या नद्या तुडुंब भरलेल्या आहेत, पाण्याची गरज नाही आहे. जो पाझर तलाव, जो छोट्या बंधारा आहे त्यांचा काही एक वर्ष बंद आहे, ते सुद्धा सगळे भरून झालेले आहेत. मग अतिरिक्त पाणी न्यायचं म्हणजे आणखी पुढं न्यायचं, विसापूरपर्यंत पाणी न्यायचं. आणि एक थाप मारायची कायम अधिकाऱ्यांनी का तुमची लोकांची पाणी मागणी नाही, जुन्नर तालुक्याची पाणीपट्टी कमी आहे, हे म्हणणं साफ चुकीचं आहे. याच्यावर त्यांनी पूर्ण त्याचं रेकॉर्ड आपल्यासमोर ठेवलं पाहिजे. आदरणीय दादांनी ज्या वेळेला सांगितले कारखान्यामार्फत आम्ही सगळं करतो, मग इथून विसापूरपर्यंतचं रेकॉर्ड दाखवा, त्यांची मागणी किती, आमची मागणी किती. निश्चित कालांतराच्या पाठीमागे आपली मागणी कमी होती, पण आता एवढ्या 2-5 वर्षात पाण्याची जी अडचण आल्यापासून आपली मागणी सगळ्यात जास्त आहे जुन्नर तालुक्याची. पण आपले अधिकारी ते जी कालचं जे भारत पाकिस्तान झालं तसं आपले अधिकारी भारतात खातात आणि पाकिस्तानचं गुणगान गातात, तसे आपले अधिकारी आपल्या धरणावर सर्व्हिस करतात आणि नगरवाल्यांना सगळी बाईट देतात. इथं सगळी माहिती आपल्याला खोटी सांगितली जाते. 1 TMC पाणी आपल्याला सांगितलं जातं, पाणी अर्धा TMC असतं आणि 55 दिवस पाणी नेलं त्यावेळेला हे सांगितलं अधिकाऱ्यांनी, आता परत पाणी जाणार नाही. त्याच्यावर परत 6-7 दिवस पाणी गेलं, तेव्हाही सांगितलं हे शेवटचं पाणी आहे. मग आता नेमकं पाणी चाललंय कुठं? काहीच सबंध नाही या पाणी न्यायचा. आणि हे जर पाणी न्यायचं ठरलं, दादांनी नगराध्यक्षांनी जे सांगितलं त्याच्या पलीकडचा उद्रेक करू. आपण छत्रपतीच्या जन्मभूमीतले मावळे आहोत, आपला इंगा यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी कृपा करून आपल्यासमोर सगळं मांडलं पाहिजे. ज्या पद्धतीनं आपल्याला सांगतात का हे मागणी नाही, पाणी पुढं न्यायचं, मग पुढचं पाणी दाखवा ना किती आहे. पुढचं तुम्ही कॅमेऱ्याच्या याच्यातून माध्यमातून आपल्यासमोर मांडा ना का तिकडं खरंच वास्तविक पाणी नाही. तिथलं वास्तव असं आहे का चाऱ्याला पाणी नाही, गुरांना नाही. इथं नदीवर जवळजवळ प्रत्येक गावची पाणी पुरवठा योजना ही नदीवरून आहे. हा अति उताराचा आणि खडकाळ भाग असल्यामुळं माणिकडोह धरण ते शिरवलीपर्यंत, तेजेवाडी असन पूर्वीपर्यंत हे सगळी पाणी योजना पिण्याचे पाणी नदीवरून आहे आणि हे पाण्यासाठी त्यांनी परत प्रयत्न करू नये. आपले आपले सर्वजण पुन्हा जर असं काही झालं तर आपण सर्वजण याच्या तीव्र पद्धतीनं असेल त्या टोकाला सामोरं जायची आमची तयारी आहे.
आज या ठिकाणी अनेक शेतकरी या माणिकडोहच्या धरणावर या ठिकाणी जमा झालेले आहेत. आज सकाळी 8, 8:30ला या ठिकाणी माणिकडोह धरणामधून पाणी सोडण्यात आलं. वरून अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी स्थानिक अधिकाऱ्यांनी या धरणाचं पाणी खाली सोडून नगर जिल्ह्याला देण्यासाठी सोडायचा प्रयत्न यांनी या ठिकाणी केला होता. तर आज आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी सकाळी कळाल्यानंतर सगळे जमा झालो आहे आणि आता या पाणी ते बंद केलेलं आहे. खरं तर आज पाहिलं तर या माणिकडोह धरणामध्ये फक्त 1.5 TMC पाणी या ठिकाणी शिल्लक राहिलेले आणि 2 ते 3 महिने फक्त या ठिकाणी जुन्नर शहर असेल आणि त्याच्या खाली जवळपास शिरोली खुर्द, तेजेवाडी आणि आमचे शिरोली बुद्रुकपर्यंत या गावांना फक्त पाणी पुरवठा होईल एवढंच पाणी त्या ठिकाणी शिल्लक असताना सुद्धा या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेले. आज जर बघितलं तर गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी अनेक त्या ठिकाणी पाऊस कमी झाल्यामुळं होरपळलेला आहे. आज त्याच्या विहिरीला, बोरवेलला त्या ठिकाणी पाणी नाही आहे आणि उद्या परत 28 तारखेनंतर 100 मीटर नदीपासून असलेलं लाईटचे कनेक्शनसुद्धा त्या ठिकाणी बंद करणार आहेत. जर शासनाने या ठिकाणी आम्हाला गेले 18 तास जर 3 फेजचं कनेक्शन जर देत असतील तर नाही कमीत कमी जर पाणी बरोबर दुष्काळ आहे, पाणी कमी आहे म्हणून खऱ्या अर्थानं जर लाईट बंद करणार असेल तर 18 तासाच्या ऐवजी कमीत कमी 8 तास तरी त्या ठिकाणी 3 फेज लाईट त्या ठिकाणी दिलीच पाहिजे. कारण जर पाणी शेतीमालाला नाही तर परंतु जनावरं जगवण्यासाठी आणि जनावरांचा शेतीमाल जगवण्यासाठी जनावरांचा चारा जगवण्यासाठी त्या ठिकाणी 8 तास ही लाईट दिलीच पाहिजे. 28 तारखेनंतर जर याच्यावर निर्णय झाला नाही आणि ते कनेक्शन त्या ठिकाणी 8 तासाची लाईट दिली नाही तर येणाऱ्या या 2-3 दिवस 28 तारखेनंतर 2-3 तासात त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जावा, अन्यथा 2 तारखेला तहसील कचेरीवर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल आणि आंदोलन करत असताना शेतकऱ्यांची असलेली जनावरं त्या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये आणले जातील आणि त्याच ठिकाणी सोडून दिली जातील. शासनाने त्या जनावरांचा सांभाळ करावा, त्यांना चारा द्यावा आणि पाण्याची व्यवस्था करावी. आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी नदीकाठच्या सगळ्या मोटारी मग त्या ठिकाणी बंद केलं तरी त्या ठिकाणी अडचण आम्हाला नाही आहे. परंतु यानंतर या माणिकडोह धरणातून खाली जर पाणी सोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तर नक्कीच या ठिकाणी शेतकरी या धरणावर येऊन अधिकाऱ्यांना मग त्या ठिकाणी मार पण दिला जाईल, अन्यथा शेतकरी सुद्धा या ठिकाणी येऊन आत्महत्या करतील असा प्रश्न या निमित्तानं जर शेतीला जर पाण्याचा जर मोठा टंचाई निर्माण झाला, आर्थिक परिस्थितीत तो त्या ठिकाणी सापडलेला जर असेल तर नक्कीच या ठिकाणी शासनाने दखल घेऊन या पाणी खाली न जाऊन देता या ठिकाणी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हे पाणी दिलं पाहिजे अशी मी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. मी तर सांगतो का नक्कीच नगरला पाणी हे विकलं गेलेलं आहे का गेले अनेक वर्षापासून ज्या ज्या वेळेला या जुन्नर तालुक्यातील धरणाच्या पाण्याच्या संदर्भातल्या ज्या ज्या मिटिंग अरेंज केल्या जातात पुणे ठिकाणी असेल मुंबई ठिकाणी त्या त्या वेळेला मी त्या ठिकाणी हजर असतो आणि अनेक वेळेला मी या स्थानिक पातळीवरच्या सर्व नेत्यांबरोबर आणि अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली का ज्या ज्या वेळेला या जुन्नर तालुक्यामध्ये अधिकारी बसवले जातात ते नगर जिल्ह्यातले बसवले जातात आणि साहजिकपणाने जुन्नर तालुक्यातलं पाणी हे नगर जिल्ह्यामध्ये नेलं जातं. भविष्यामध्ये मी या इथून मागच्या काळामध्ये अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, या जुन्नर तालुक्यातली जी काही यंत्रणा आहे, जी काही इरिगेशनची यंत्रणा आहे, ज्या पद्धतीने शेतकरी शेतसारा गोळा करतात किंवा फॉर्म भरले जातात ती यंत्रणा सगळी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याकडे द्या. ती सगळी यंत्रणा कारखान्याकडे दिल्यानंतर त्यांच्याकडनं सगळे फॉर्म भरून पैसे जमा करून आपल्यापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी ही विघ्नहर कारखान्याची राहील आणि त्यानुसार विघ्नहर कारखाना आणि जुन्नर तालुक्यातले सर्व शेतकरी ज्या ज्या पद्धतीने सांगतील त्या त्या पद्धतीने शेतकऱ्यांना पाण्याचा पुरवठा आपण करावा अशी या निमित्तानं मी वारंवार विनंती केलेली आहे. परंतु नगर जिल्ह्यातले अधिकारी असल्यामुळं ही जी काय आमची काय मागणी आहे किंवा जी काही आम्ही कारखान्याच्या माध्यमातून मदत करू इच्छितो ही ती धुडकावून लावण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतायत.